फुलंब्री शहरातील महात्मा फुले चौकात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून मागील गेल्या 23 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू होते. मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या इशारा सभेत 20 जानेवारीपर्यंत आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याने फुलंब्री येथे सुरू असलेल्या साखळी उपोषणास मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत स्थगिती करण्याचा निर्णय रविवारी घेण्यात आला आहे. दरम्यान उपोषण स्थगिती करून पोलिसांना सहकार्य करावे अशी भूमिका पोलिसांनी घेतली होती. त्यामुळे सदरील साखळी उपोषण स्थगित करण्याचे पत्र पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आले. फुलंब्री तालुक्यातील 2 डिसेंबरपासून शहरातील मुख्य चौकात साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. 23 डिसेंबर रोजी बीडच्या इशारा सभेत मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीपर्यंत आंदोलने स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे फुलंब्री येथे महात्मा फुले चौकात 23 दिवसांपासून सुरू असलेले साखळी उपोषण संदर्भात मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीचे आयोजन रविवारी केले होते. तसेच या बैठकीदरम्यान पोलिसांनी सदरील आंदोलन स्थगित करून पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका घेण्याचे आवाहन केले होते. या सर्व गोष्टींचा विचार करून 20 जानेवारी 2024 पर्यंत सदरील साखळी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत घेण्यात आला. सदरील आंदोलन स्थगित करीत असल्याचे पत्र मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पोलिसांना देण्यात आले. Nandkumar Hapat, AInews, Phulambri.